तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. रात्री बाराच्या सुमारास आमदार समाधान आवताडे यांनी मांडली लक्षवेधी. मराठा समाजाला कायमस्वरूपीचे टिकणारे आरक्षण मिळावं: आमदार समाधान आवताडे. राज्यात मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तापलाय. त्या संदर्भात समाजाची आजची आर्थिक सामाजिक परिस्थितीचे आकलन सभागृहास करून देत कोणत्याही समाजाच्या आरक्षणास धक्का न लागता मराठा समाजाला कायमस्वरूपीचे टिकणारे आरक्षण मिळावं ही आग्रही भूमिका आज आपल्या आमदार समाधान आवताडे यांनी रात्री बाराच्या सुमारास सभागृहात मांडली. तसेच महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब हे कार्तिकी एकादशी निमित्त विठुरायाच्या पूजेसाठी पंढरपूर येथे आले असता पावनभूमी पंढरी नगरीचे आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत मराठा समाजाकडून समाजाच्या आरक्षणासंदर्भात तात्काळ निर्णय घेत समाजाला आरक्षण देण्यात यावे याकरिता निवेदन देण्यात आले होते. तसेच पंढरपूरमध्ये मराठा भवन निर्मिती करावी, सारथीचे केंद्र पंढरपूरमध्ये सुरू करण्यात यावे आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळास वाढीव निधीची तरतूद व परतावा त्वरित मिळण्याकरिता आणि मराठा समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनीकरिता हॉस्टेलची निर्मिती करावी अशा मागण्यांचे निवेदन उपमुख्यमंत्री महोदयांना देण्यात आले होते. त्या मागणी संदर्भात आज सभागृहात पुन्हा एकदा आठवण करून देत तात्काळ समाजाच्या उन्नतीकरता जे जे करता येईल ते तात्काळ करावे अशी मागणी केली. सोबतच धनगर तसेच महादेव कोळी समाज व बाकी अन्य समाजांच्या मागण्या मांडत सर्व समाजांच्या करिता स्थापन केलेल्या महामंडळांना सरकारने निधी देत सर्व समाजाची उन्नती साध्य करावी अशी मागणी केली. तसेच मराठा महासंघाची निर्मितीही मंगळवेढ्यातूनच झाली व त्यामध्ये सहभागी मंगळवेढेकर जमदाडे सर, रामभाऊ वाकडेजी तसेच युवराजजी कलबुर्मे सर, दामोदर सातपुतेजी, डोरले सर, विठ्ठल नागणेजी तसेच दर्याप्पा अण्णा दत्तू व आवताडे परिवारातील सदस्य अशा सर्वांचा उल्लेख करत आमदार महोदयांनी एकोणीसशे ऐंशी साली निर्माण केले गेलेल्या मराठा महासंघाची आठवण तसेच त्यामार्फत कार्याची महती सभागृहास ज्ञात करून दिली.
त्यामुळं हे आरक्षण जे हातातोंडाला आलेलं आरक्षण होतं तेही आरक्षण त्या निमित्तानं गेलं. अध्यक्ष महोदय, मला सांगावंसं वाटतं की आरक्षण मराठा समाजाला शंभर टक्के मिळणार आहे. आरक्षण मला नक्की खात्री आहे ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लागता या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आणि हे आरक्षण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, तर हे नक्की या ठिकाणी आरक्षण आपल्याला देणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगू इच्छितो, परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला व कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीचं केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला पाच कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वास आश्वस्त केलं होतं. आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील. आणि या निमित्तानं मला सांगायचं.